नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस news, तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलो आणि तो म्हणजे असा आहे की प्रत्येक व्यवसायामध्ये कॉम्पिटिशन आहे, स्पर्धा आहे. अगदी त्याच पद्धतीनं हॉटेल व्यवसायामध्ये सुद्धा गेल्या अनेक महिन्यांपासून स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. तसं तर हॉटेल व्यवसायामध्ये यापूर्वी सुद्धा स्पर्धा होती, पण सोशल मीडियाचं जग आहे, युग आहे आणि या सोशल मीडियाच्या माध्यमातून हॉटेल व्यवसायाची स्पर्धा ही एकमेकांसोबत केल्या जाते. अनेक व्हायरल पोस्ट हे आपल्याला सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत. कारण ही घटना आपल्याला सांगायची ती म्हणजे भाग्यश्री हॉटेलच्या संदर्भात. कारण भाग्यश्री हॉटेलचे मालक नागेश मडके यांना नेमकंच अपहरण करून मारहाण करण्यात आलेली आहे आणि जवळपास चार ते पाच किलोमीटर गाडीला लटकवून त्यांना दूर त्या ठिकाणी फेकण्यात आलेले आहे आणि विशेष म्हणजे त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, असं स्वतः भाग्यश्री हॉटेलचे मालक नागेश मडके यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यातून धाराशिवकडे जात असताना तुळजापूर रोड जवळ भाग्यश्री नावाचं एक हॉटेल आहे जे नॉन व्हेज आहे आणि विशेष म्हणजे याच हॉटेलचे मालक नागेश मडके यांनी वेगवेगळ्या जाहिराती सोशल मीडियाच्या माध्यमातून केलेल्या आहेत. आज दहा कापले, बारा कापले, पंधरा बोकड कापले अशा पद्धतीचं किती बोकड आपल्या हॉटेलमध्ये आज कापले गेले आणि त्याचं कंदुरी मटण, ढवारा मटण या ठिकाणी कसं विकल्या जातं, कसं ग्राहक त्या ठिकाणी आणल्या जातो, हे सगळं सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण पाहिलेलं आहे. मी सुद्धा डीएस न्यूजच्या माध्यमातून आपल्याला एक व्हिडिओ दिलेला आहे की हॉटेल भाग्यश्रीचे मालक जे आहेत यांना मारहाण सुद्धा करण्यात आली आणि आपण पाहिलं की तसं जर नागेश मडके यांनी एक छोटंसं हॉटेल त्या ठिकाणी सुरू केलं होतं, परंतु जी जाहिरातबाजी झाली होती सोशल मीडियावरती त्यामुळं महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातून कानाकोपऱ्यातून ग्राहक जेवणासाठी त्या ठिकाणी येत होता आणि त्यामुळं या हॉटेलची चर्चा सुद्धा जास्तीत जास्त त्या ठिकाणी झाली होती. पण एक गोष्ट आहे की या हॉटेलवर ढवारा जेवण जे आहे हे चविष्ट आहे, त्यात काही वा म्हणजे वाद नाहीये, दुमतही असण्याचं काही कारण नाही. परंतु हे हॉटेल जेवणासाठी जेवढं प्रसिद्ध झालं त्याही पेक्षा या हॉटेलवर होणारे राडे आणि मालकाला होणारी मारहाण यामुळे सुद्धा सोशल मीडियावर जास्त चर्चेत होतं. आणि याच ठिकाणी नागेश मडके यांची मुलाखत डीएस न्यूजच्या माध्यमातून मी आपल्याला या ठिकाणी दाखवली होती आणि मुलाखतीमध्ये मी आपल्याला सांगितलं होतं की नागेश मडके हा अंगठे बहादर आहे, तो शिकलेला नाहीये, परंतु शिक्षण नसताना सुद्धा स्वतःचा रोजगार स्वतः उपलब्ध करून घेतला आणि आपल्यासोबत जवळपास पन्नास ते साठ लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम याच हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांनी केलं होतं. आणि हा महाराष्ट्राला आदर्श घेण्यासारखा त्या ठिकाणी जो काही नियोजन आहे हे नागेश मडके यांनी त्या ठिकाणी राबवलं. म्हणजे केवळ शिक्षण आणि नोकरी नाही म्हणून आपण हतबल होण्याचं काही कारण नाही किंवा रोजगार उपलब्ध नाही, नोकरी नाही म्हणून आत्महत्येकडे जाण्याचं सुद्धा काही कारण नाही. आपण अशिक्षित असताना सुद्धा स्वतःचा रोजगार जर प्रामाणिकपणे केला तर त्याला प्रतिसाद सुद्धा लोक देतात, ग्राहक देतात आणि त्यातून आपण मोठं नाव सुद्धा कमवू शकतो. हे भाग्यश्री हॉटेलच्या मालकाने या ठिकाणी दाखवलं होतं आणि म्हणून आपण तो व्हिडिओ आणि त्यांची मुलाखत सुद्धा त्या ठिकाणी दाखवली होती. पण अगदी त्याच दिवशी त्या ठिकाणी मोठा राडा झाला होता आणि हॉटेल मालक जे काही नागेश मडके आहेत यांना मारहाण सुद्धा त्या ठिकाणी झाली होती. हे सगळं घडत असताना नागेश मडकेनं जे काही ग्राहकावर परिणाम होत होता राड्याचा आणि मारामारीचा, यातून एक मार्ग शोधला आणि त्यांनी स्वतःच्या बचावासाठी, स्वतःच्या संरक्षणासाठी त्या ठिकाणी बाउन्सर सुद्धा त्या ठिकाणी उभा केले. आता नागेशला जर बाउन्सर मिळाले असतील तर त्या हॉटेलवर राडा होणं अशक्य आहे, त्या ठिकाणी मारामारी होणं सुद्धा कठीण आहे, हे सगळ्यांच्या लक्षात आलं आणि त्यामुळे नागेशनं ठेवलेले बाउन्सर, नागेशचं हॉटेल आणि त्या ठिकाणी होणारं जे काही ढवारा जेवण आहे हे कसं आहे पाहण्यासाठी राज्यातल्या ग्राहकाकडून, तरुणांकडून विशेषतः मोठी गर्दी सुद्धा आपल्याला या हॉटेलवर पाहायला मिळाली. याच वेळी ती जागा अपुरी होती म्हणून नागेशनं पुन्हा एक मोठी जागा घेतली. याच रोडवर मोठं हॉटेल त्यानं उभा केलं आणि त्या हॉटेलमध्ये जवळपास शंभर ते दीडशे हे वेटर त्या ठिकाणी कामाला आहेत असं सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झालं. आणि आता बघतेस काय, यावंच लागतंय हे जे काही वाक्य होतं हे पुन्हा एकदा राज्यातल्या घराघरापर्यंत पोहोचलं आणि पुन्हा त्या ठिकाणी मोठ्या पद्धतीनं गर्दी झाली. असं म्हटलं जातं की धाराशिव जिल्ह्यामध्ये हॉटेल भाग्यश्रीचे मालक असतील किंवा त्या ठिकाणी आणखीन इतर एक दोन चार हॉटेल मालक आहेत, या चौघांची जी स्पर्धा सुरू आहे या स्पर्धेमधनं त्या ठिकाणी वाद होतो, मारामाऱ्या होतात आणि कधीतरी असं ग्राहकाकडून सुद्धा सांगण्यात आलं की योग्य त्या ठिकाणी जी काही आपल्याला सेवा मिळायला पाहिजे ती हॉटेल भाग्यश्रीवर मिळत नाही किंवा जेवणासाठी वेटिंगवर तास दीड तास आपल्याला थांबावं लागतं आणि त्यानंतर सुद्धा सर्व्हिस वेळेवर मिळत नाही, यामुळे सुद्धा काही ग्राहक त्या ठिकाणी राडा करतात असं सुद्धा आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक प्रतिक्रिया या राज्यभरातून त्या ठिकाणी मिळाल्या होत्या. खरी कारणं काय असतील माहित नाही, परंतु एक निश्चित हॉटेल भाग्यश्रीवर अनेक वेळा राडा आणि मारामाऱ्या झालेल्या आहेत, त्यापैकी ही सुद्धा कारणं आहेत. पण आता हे हॉटेल पुन्हा एकदा चर्चेत आलंय आणि मालक सुद्धा चर्चेत आले. त्याचं कारण असं झालं की नव्या उघडलेल्या हॉटेलमध्ये प्रचंड गर्दी, प्रचंड गाड्या आणि त्या ठिकाणी जेवणासाठी लागलेल्या रांगा ह्या सुद्धा आपल्याला पाहायला मिळत होत्या. आणि नागेशची राज्यभरामध्ये सोशल मीडियावर जी प्रसिद्धी झाली त्यामुळं अनेक जण त्याच्यासोबत त्या ठिकाणी फोटोही काढतायत, सेल्फी घेतायत, व्हिडिओ तयार करतायत आणि वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून त्यांची मुलाखत सुद्धा त्या ठिकाणी घेतली जाते. जसं डीएस न्यूजच्या माध्यमातून आपण सुद्धा नागेश मडकेंची मुलाखत घेतली होती. असाच प्रकार दररोज तासा तासाला त्या ठिकाणी घडतो, परंतु बाउन्सर आल्यानंतर आणि हॉटेलची जागा मोठी झाल्यानंतर त्या ठिकाणचे वाद हे आता जवळजवळ बंद झाले होते. परंतु आता हॉटेलवर वाद होणार नाही ही चर्चा होत असताना एक मोठी घटना हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाच्या बाबतीत या ठिकाणी घडली. एक कार आली, या कारमधून लोक हॉटेलच्या समोर उभा राहिले आणि त्यांनी नागेश मडके यांना एक सेल्फी घ्यायची आहे, आपण सेल्फी घेण्यासाठी कारकडे या असं सुद्धा त्या ठिकाणी सांगण्यात आलं. आणि आपला जो काही आहे तो चाहता आहे, आपला ग्राहक आहे, त्याच्यासोबत नेहमीप्रमाणे आपण सेल्फी घ्यावी यासाठी नागेश मडके हे त्या कारकडे गेले आणि कारकडे गेल्यानंतर कारच्या आतमध्ये काच उघडलेली असताना आत डोकावून पाहिलं, त्याच वेळी या का गा, गाडीच्या ड्रायव्हरनं त्या ठिकाणी काच वरती घेतली, नागेशचे दोन्ही हात आणि डोकं हे कारमध्ये अडकलं गेलं आणि याच वेळी ही कार शंभर ते एकशे चाळीसच्या स्पीडनं ही हॉटेलपासून पुढे जामखेड मार्गे निघाली आणि नागेश हात आणि डोकं अडकल्यामुळे त्या ठिकाणी गाडीला लटकलेला राहिला. त्याचे पाय रस्त्याला घासत राहिले. आतमध्ये बसलेले जे कोणी चार पाच जण होते त्यांनी नागेशला बुक्क्यांचे ठोसे सुद्धा मारले. एक जणानं रिव्हॉल्वर दाखवली आणि मारहाण करत शिवीगाळ करत याला जीवे मारून टाकू, याला घाटातून फेकून देऊ, याला जामखेडपर्यंत फरफटत घेऊन जाऊ अशा पद्धतीची भाषा सुद्धा गाडीत वापरली आणि तब्बल चार ते पाच किलोमीटर फरफटत नेल्यानंतर नागेश मडकेला गाडीतून बाहेर फेकून दिल्या गेलं आणि त्याला त्या ठिकाणी दरीत टाकण्याचा प्रयत्न झाला, परंतु तो पुलाच्या अलीकडे पडला आणि नागेश मडकेचा जीव वाचला. अशी सगळी घटना ही स्वतः भाग्यश्री हॉटेलचे मालक नागेश मडके यांनी माध्यमांच्या समोर सांगितली. एवढंच नाही तर या गाडीमध्ये जे कोणी बसलेले होते हे मुस्लिम समाजाचे होते आणि त्यापैकी ते सगळेच्या सगळे याला मारून टाकू असं म्हणत होते, पण त्यापैकी एका जणानं कुराणाची शपथ घातली आणि नागेशला सोडून द्या, कारण त्याच्या जर जीवाला काही झालं तर ही घटना मोठी होईल, आपल्या अंगलट येईल असं सुद्धा सांगितल्याचं नागेश मडके यांनी सांगितलं. आणि त्यानंतर मात्र नागेश मडकेला गाडीमधून त्या ठिकाणी फेकून देण्यात आलं आणि त्यामध्ये त्याचा जीव वाचला असं सुद्धा भाग्यश्री हॉटेलचे मालक नागेश मडके यांनी सांगितलं. मित्रांनो, ही घटना पुन्हा एकदा सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे, कारण भाग्यश्री हॉटेल आणि त्याचे मालक हे सोशल मीडियावर गाजतायत. त्यानंतर अशी घटना त्यांच्या बाबतीत घडल्यानंतर पुन्हा गाजणं आणि चर्चेत येणं हे साहजिकच होतं. परंतु या घटनेनंतर राज्यभरामध्ये नागेश मडके यांना ट्रोल करणारी मंडळी सुद्धा आता सोशल मीडियावर पाहायला मिळते आहे की नागेश मडकेला जर बाउन्सर होते तर बाउन्सर असताना ते सुरक्षेसाठी असताना नागेशचं अपहरण झालंच कसं, हा प्रश्न ट्रोलर या ठिकाणी व्यक्त करतायत. दुसरा प्रश्न असा उपस्थित होतोय की जर नागेश मडके म्हणजे हॉटेल मालकासोबत जर सेल्फी काढायची होती तर हे लोक गाडीतच का बसलेले होते आणि जर त्यांना सेल्फी काढायची होती तर हे गाडीतून खाली उतरले असते, नागेश मडके सोबत त्यांनी सेल्फी घेतली असती आणि मग गाडीत बसून ते गेले असते. वास्तविक पाहता तसं न होता गाडीत बसलेल्या या तरुणांनी नागेश मडकेला तुमच्यासोबत सेल्फी घ्यायची आहे असं म्हणून गाडीजवळ बोलवलं आणि नागेश मडकेनं गाडीजवळ उभा न राहता उघडलेल्या काचातून आत डोकं करून डोकावलं आणि विशेष म्हणजे यासोबत आपले हातही आतमध्ये कारमध्ये का घातले असावेत असाही प्रश्न ट्रोलर उपस्थित करतायत. याच वेळी काच वरती झाला, बाउन्सर जर सोबत असतील तर बाउन्सरनं गाडी का अडवली नाही, कारण गाडीची स्पीड ही काही सुरू झाल्याबरोबर शंभर किंवा एकशे चाळीसची नसते, ती दहा वीस तीस चाळीस अशा पद्धतीनं स्पीड वाढते. मग अशा वेळी या बाउन्सरनं नागेशचा जीव वाचवण्यासाठी, त्याला सुरक्षा देण्यासाठी का प्रयत्न केले नाहीत असं सुद्धा ट्रोलरचं मत त्या ठिकाणी येत आहे. एवढंच नाही तर चार ते पाच किलोमीटर नागेशला त्या ठिकाणी फरफटत नेण्यात आलं. गाडीमधल्या लोकांनी मंडळींनी त्याला मारहाण केली.
जखमी केलं, तो ओरडत होता. अशा वेळेला या भरगाव वेगानं जाणाऱ्या गाडीला रस्त्यानं भेगा, तिथं भरगाव गर्दी सुद्धा होती, या गर्दीतल्या एकानंही वाचवण्याचा का प्रयत्न केला नाही? का आपापल्या वाहनं आणि गाड्या या नागेशच्या पाठीमागं आणि त्या कारच्या पाठीमागं, अपहरणकर्त्याच्या पाठीमागं का लावल्या गेल्या नाही? हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी ट्रोलरच्या वतीनं उपस्थित केला जातोय. एवढं सगळं घडल्यानंतर त्याला ज्यावेळेस गाडीतून फेकल्या गेलं त्यावेळेस सुद्धा त्या ठिकाणी जी काही लोकं होती त्या लोकांनी नागेश मडके यांना का उचललं नाही, का दवाखान्यात आणावं लागलं नाही? शेवटी नागेश मडके यांनी सांगितलं की माझे पाहुणे, माझे मेहुणे हे यांनी मला त्या ठिकाणी उचलून नेऊन शेवटी दवाखान्यात नेलं असं त्यांनी सांगितलंय. मित्रांनो, ही सगळी जर घटना पाहिली तर काही लोकांच्या नजरेतनं नागेश मडकेला बदनाम करण्यासाठी, त्याला मारहाण करण्यासाठी किंवा जीवे मारण्यासाठी ही घटना घडली आहे. जे नागेश मडके स्वतः हॉटेलचे मालक सांगतायत यावर अनेकांचा विश्वास आहे, परंतु दुसऱ्या बाजूला मात्र ही सगळी नागेश मडके म्हणजेच हॉटेल मालकाची नौटंकी आहे असं सुद्धा ट्रोलर या ठिकाणी म्हणतायत. मित्रांनो, ही घटना जी घडली ही तेवीस जुलै दोन हजार पंचवीसच्या रात्री घडली आहे. म्हणजे आता जवळपास पाच सात दिवस पाच सहा दिवस उलटून गेलेले आहेत. अशा स्थितीमध्ये सुद्धा भाग्यश्री हॉटेलचे मालक नागेश मडके यांच्या यांनी जी तक्रार दिलेली आहे ती पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला नाहीये. विशेष म्हणजे एवढी गंभीर बाब असेल, म्हणजे अपहरण असेल, यासोबत मारहाण असेल, जीवे मारण्याचा प्रयत्न केला असेल किंवा घाटात टाकून त्याचा घातपात करण्याचा जो काही प्रकार असेल, हे सगळ्या जर घटना पाहिल्या तर यामध्ये पुन्हा नागेश मडके यांनी सांगितलंय की माझ्या गळ्यातली एक तोळ्याची सोन्याची चेन ही सुद्धा त्यांनी वरबडून नेलेली आहे आणि मला रिव्हॉल्वर म्हणजे पिस्तूलचा धाक सुद्धा दाखवण्यात आलेला आहे. म्हणजेच काय तर दरोडा पण पडलेला आहे, रिव्हॉल्वरचा पण धाक दाखवण्यात आलेला आहे, अपहरण पण झालेलं आहे आणि जीवे मारण्याचा प्रयत्न सुद्धा झालेला आहे. अत्यंत गंभीर स्वरूपाची ही घटना आहे. म्हणजेच आरोपितांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होणं गरजेचं आहे, कलम लागणं गरजेचं होतं, परंतु पोलिसांनी मात्र पाच ते सहा दिवस उलटून गेल्यानंतर सुद्धा या प्रकरणात साधी एनसी दाखल केली जाईल असं हॉटेल मालकाला या ठिकाणी सांगितलंय. आणि यामध्ये आपण पाहतोय की दवाखान्यामध्ये बसल्यानंतर हॉटेल मालक नागेश मडके यांचे दोन्ही हात हे असे वाकडे झालेले आहेत, ते वाकडे करून बसलेले आहेत आणि त्यांचा बॉडीगार्ड जो काही बाउन्सर आहे तो त्यांना उचलून पोलीस ठाण्यामध्ये नेतोय, डीवायएसपी ऑफिस एसपी ऑफिसमध्ये नेतोय, जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयाकडे नेतोय. हे सगळं पाहत असताना जरी हॉटेल मालक सत्य सांगत असले किंवा त्यांचं म्हणणं जरी खरं असलं तरी राज्यातल्या सोशल मीडियावर असणाऱ्या ट्रोलर्सला किंवा त्या ठिकाणच्या प्रेक्षकांना ही घटना बनावट वाटतेय, नौटंकी वाटतेय, स्वतःच्या प्रसिद्धीसाठी भाग्यश्रीचे मालक अशी स्टंटबाजी करतायत असं सुद्धा काही मंडळी या ठिकाणी म्हणतायत. विशेष म्हणजे नागेश मडके यांना वेळोवेळी होणारी मारहाण आणि त्यांच्या हॉटेल होणारा राडा यापासून स्वतःला सुद्धा त्या ठिकाणी त्यांना एक वेगळं स्टेटस निर्माण करायचं आहे असं काही लोकांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे स्वतःला रिव्हॉल्व्हरचं लायसन मिळवावं या उद्देशानं त्यांनी स्वतःच हा बनाव केल्याचं सुद्धा काही लोक बोलतायत. मित्रांनो, ही घटना जर आपण एकंदरीत पाहिली तर माझ्या नजरेतनं जो काही असुशिक्षित तरुण आहे तो बेरोजगार होता, त्यानं स्वतः हॉटेल व्यवसाय केला, न लाजता त्यानं हॉटेल चालवलं, त्याच्या फॅमिलीनं सुद्धा त्याला मदत केली आणि यामधनं त्याने पन्नास साठ लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला. आता हॉटेलचा विस्तार वाढलेला आहे, यामध्ये कमीत कमी दोनशे ते तीनशे बेरोजगारांना रोजगार देण्याचं काम भाग्यश्री हॉटेलचे मालक नागेश मडके हे करतायत. हे माझ्या दृष्टीनं मला या ठिकाणी दिसतंय. स्पर्धा असेल ती असायलाही पाहिजे, परंतु दुसऱ्या बाजूला त्यांचं अपहरण होतंय, त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यांना रिव्हॉल्वर पण दाखवल्या जातीये आणि विशेष म्हणजे त्यांच्याकडे पाहिल्यानंतर त्यांच्या तोंडावर ठोसे मारलेले ओळखण सुद्धा आपल्याला दिसत आहेत आणि पायाला सुद्धा खरबडत गेल्यानंतर रस्त्यावर घासल्यानंतर जखमा सुद्धा असल्याचं या ठिकाणी निदर्शनास येत आहे. परंतु दोन्ही प्रेक्षकांच्या दोन्ही बाजू जर आपण पाहिल्या तर यामध्ये खरं काय खोटं काय हा सुद्धा प्रश्न निर्माण होतोय. जर नागेश मडके यांच्या बाबतीत जर ही घटना खरी घडली असेल तर ही अत्यंत गंभीर बाब आहे. पोलिसांनी या घटनेचा गुन्हा दाखल करावा, सखोल चौकशी करावी. जर यामध्ये खरोखर त्यांचं अपहरण आणि मारण्याचा मारण्याचा प्रकार जर होत असेल तर आरोपितांवर कडक स्वरूपाची कारवाई होणं गरजेचं आहे. पण जर भाग्यश्री हॉटेलचे मालक बनावट प्रकार जर करत असतील तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई होण्याची गरज आहे. परंतु अगोदर तो गुन्हा तर दाखल व्हायला पाहिजे, त्याची चौकशी व्हायला पाहिजे आणि त्यानंतर दूध का दूध पाणी का पाणी सुद्धा होणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी जे काही बाउन्सर सुरक्षेसाठी नोंदली त्या ठिकाणी उभा केले होते, याच बाउन्सरकडून नागेश मडके म्हणजेच भाग्यश्री हॉटेलचे मालक यांना धोका झालाय का, त्यांच्यासोबत विश्वासघात झालाय का, असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो. कारण बाउन्सर हा स्वतःचा जीव धोक्यात घालून ज्याच्यासाठी आपण आलेलो आहोत त्याचा जीव वाचवण्यासाठी असतात, त्यांना मोठं मानधन सुद्धा दिलेलं असतं, ते एखाद्या संस्थेशी निगडीत सुद्धा असतात. जर बाउन्सर असताना मालकाचं अपहरण होत असेल, जीवे मारण्याचा प्रकार घडत असेल आणि त्यांना गाडीला लटकवून नेत असेल तर यामध्ये बाउन्सरवर टाकलेला जो विश्वास आहे हॉटेल मालकाचा मालकानं तो त्या ठिकाणी अविश्वास झालाय का, त्यात त्यांना धोका बसलाय का, असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. मित्रांनो, माझं या बाबतीतलं मत जे आहे ते मी व्यक्त केलंय. तुम्हाला काय वाटतंय की भाग्यश्री हॉटेलचे मालक यांना खरोखर त्या ठिकाणी अपहरण करून मारण्याचा प्रकार झालाय का, तो गंभीर स्वरूपाचा आहे का, पोलिसांनी त्याच्या संदर्भात गुन्हा दाखल करून चौकशी व्हायला पाहिजे का, तुम्हाला काय वाटतंय? आणि दुसरा भाग, जर असं नसेल तर हॉटेल भाग्यश्रीचे मालक हे बनावट त्या ठिकाणी स्टंटबाजी करतायत का, नौटंकी करतायत का, याच्या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय तीही प्रतिक्रिया द्या. आणि ज्या बाउन्सरवर विश्वास दाखवला होता त्यांच्याकडूनच या ठिकाणी सुरक्षा करण्यात अपयश त्यांना आलंय, म्हणजेच विश्वासघात त्यांच्याकडून झालाय का, तुमचं काय मत आहे? तात्काळ आपली प्रतिक्रिया द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असते, ती अत्यंत अभ्यासू असते म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. पुन्हा नवीन विषय नवीन माहिती घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.